CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बाबा जुमदेवजी यांच्या जयंतीनिमित्त सामूहिक स्वच्छता अभियान. दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी दुःखी कष्टी अज्ञानी मानवाला मानवतेचा परिचय करून देणारे व व्यसनमुक्त समाज घडवणारे मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या 104व्या जयंतीनिमित्त परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने गोळीबार चौक ते वर्धमान नगर मानव मंदिर सांस्कृतिक भवन पर्यंत भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. याच शोभायात्रा मार्गे परमात्मा एक स्वयंसेवक तर्फे महात्मा गांधी स्वच्छ भारत अभियान प्रेरित भव्य सामूहिक स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री राजीवजी मदनकर, अध्यक्ष, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, स्वच्छता अभियानचे आयोजक जितू अहिरवार, स्वच्छता अभियान नियोजक मंगेश संग्रामे, जीवन पाटील, महेंद्र चाचेरे तसेच लाखनी, साकोली, भंडारा, नागपूर, गोंदिया व विविध भागातील 500 स्वयंसेवकांनी शोभायात्रा मार्ग स्वच्छ करून समाजाला स्वच्छतेचा संदेश दिला व या शोभायात्रेमध्ये लाखोंच्या संख्येने सेवक सहभागी झाले होते. CT India News साठी शरद कबाडे, बुटीबोरी.